नमस्कार, मी दीपक पाठक आणि तुम्ही पाहतात Azad Marathi. पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता सर्वच पक्षांनी मैदानात उतरायला सुरुवात केलेली आहे, कंबर कसलेली आहे आणि भारतीय जनता पक्ष असो, राष्ट्रवादी काँग्रेस असो, काँग्रेस असो, शिवसेना असो, मनसे असो, या सगळ्या पक्षांनी आपापल्या पद्धतीनं तयारी पुढच्या टप्प्यावरती न्यायला सुरुवात केलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस त्यानंतर शिवसेना या दोन्ही पक्षांकडून इच्छुकांकडून अर्ज मागवायला सुरुवात केलेली आहे. त्यासाठी कार्यालयातनं अर्ज वितरण करायला सुरुवात झालेली आहे. आज आपण ज्या ठिकाणी आहोत ते आहे भारतीय जनता पक्षाचं पुणे शहराचं मुख्य कार्यालय आणि या कार्यालयामध्ये जर तुम्ही पाहत असाल तर इच्छुकांची मोठ्या प्रमाणावरती गर्दी पाहायला मिळते. थोड्या वेळापूर्वी आपण भा भारतीय जनता पक्षाचे जे पुण्याचे शहराध्यक्ष आहेत धीरज घाटे त्यांच्याशी आपण संवाद साधला आणि त्यांच्याकडनं असं सांगण्यात आलं की जवळपास दोन हजार इच्छुकांनी आज पहिल्याच दिवशी भारतीय जनता पक्षाकडनं अर्ज नेलेले आहेत. आणि आत्तासुद्धा आपण पाहू शकता की जे एक्केचाळीस प्रभाग आहेत त्या एक्केचाळीस प्रभागामधनं वेगवेगळ्या प्रभागात वेगवेगळ्या माध्यमातून लढण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती लोकांनी या ठिकाणी इच्छुकांनी गर्दी केलेली आहे. यातील अनेक जण भारतीय जनता पक्षामध्ये नव्यानं प्रवेश केलेला आहे, तर काही लोकांनी सुरुवातीपासून भारतीय जनता पक्षाचं काम करत आलेले आहेत. घाटे यांनी दिलेल्या माहितीनुसार तर एका एका प्रभागामधनं सत्तर सत्तर लोकांनी फॉर्म नेलेले आहेत. इच्छुक असू द्यात किंवा आजी माजी नगरसेवक असू द्यात, सर्व प्रकारचे या ठिकाणी उमेदवार उमेदवारी मिळवण्यासाठी इच्छुक जण या ठिकाणी आहेत. यातल्या काही इच्छुकांशी आपण संवाद साधूयात. प्रणवजी नमस्ते. काय फॉर्म भरायला आलेत, काय परिस्थिती आहे?
गेले आपण बघताय की गेले सात आठ वर्ष इलेक्शन झालेले नाही आहेत आणि मागच्या ज्या आमदारकीच्या असतील, खासदारकीच्या इलेक्शन्स असतील, त्यामध्ये कार्यकर्त्यांनी खूप मेहनत घेतली होती आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा महत्त्वाकांक्षी आहे, त्याच्या डोक्यात काही ना काहीतरी ध्येय असतात. तर या दृष्टीने आणि आपले नेतेसुद्धा म्हणतात की ही इलेक्शन ही कार्यकर्त्यांची इलेक्शन आहे, त्यामुळे आज आपण बघताय की भरपूर कार्यकर्ते इच्छुक आहेत आणि कार्यकर्त्यांची गर्दी झालेली आहे. त्याप्रमाणे मी पण माझ्या फॉर्म भरा घेण्यासाठी आलेलो आहे.
तुम्ही कुठून इच्छुक आहात काय?
मी प्रभाग क्रमांक पंचवीस शनिवारपेठ महात्मा फुले मंडई जो आहे तिथं ब गटातनं मी इच्छुक आहे.
बरं सर, तुम्ही तुम्ही इच्छुक आहात की तुम्ही कोणाच फॉर्म भरा?
मी प्रभाग क्रमांक पंचवीस क ओपन पुरुष सर्वसाधारण इथनं इच्छुक आहे.
बरं
गेले तीस वर्ष भारतीय जनता पार्टीचं काम करत आहे आणि मी यावेळेला उपा पार्टीकडे उमेदवारी मागितली आहे.
बरं
आपले स्वर्गीय खासदार गिरीश गिरीश बाबू बापट यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करायला सुरुवात केली होती आणि आत्ताचे आमदार माननीय हेमंत भाऊ रासने यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो आहे. शहराध्यक्ष धीरज भाऊ घाटे, केंद्रीय मंत्री नामदार मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी काम करतो आहे. धीरज भाऊ घाटे असतील, गणेश भाऊ बिडकर, राजेश भाऊ पांडे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो आहे.
बरं पण इच्छुकांची संख्या खूप मोठ्या प्रमाणावर होते. आज दोन हजार अर्ज गेले, ते एका एका प्रभागातनं साठ साठ सत्तर आहेत असं अध्यक्षांनी सांगितलं.
ठीक आहे, पण पार्टीकडं लोकशाही आहे, लोकशाही उमेदवारी प्रत्येकाने मागायची असते, हा हक्क आहे आणि पार्टीची जी कोर कमिटी आहे तो यावर निर्णय घेईल. पण आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय मिळावा अशी आम्ही इच्छा आहे.
आपल्यासोबत भारतीय जनता पक्षाचे माजी नगरसेवक राजाभाऊ लायगुडे आहेत. सर, आज तुम्ही पक्ष कार्यालयात आलेले आहात, काय परिस्थिती दिसते एकंदरीत?
अ, अतिशय उत्साहाने सगळे फॉर्म घेऊन जात आहेत.
हां.
मी आत्ताच माझा फॉर्म जमा केलेला आहे.
हम्म.
अ, खरं तर माझे ही तिसरी टर्म आहे अ, पुणे महानगरपालिकेत.
हम्म.
अ, सगळ्या अ, नागरिकांनी जो आत्तापर्यंत आशीर्वाद रूपी अ, माझ्यावरती विश्वास ठेवलेला आहे.
पण यंदा कॉम्पिटिशन जोरात आहे.
तर माझ्या प्रभागात असं मला असं वाटत नाही की माझ्या प्रभागात काय कॉम्पिटिशन आहे असं मला असं वाटत नाही. कारण मी प्रत्येक वेळेस ज्यावेळेस निवडणुकीला उभं राहिलेलो आहे तर प्रत्येक वेळेस मला नवीन प्रभाग जोडला गेलेला आहे.
हम्म.
त्यामुळं प्रत्येक वेळेस नवीन संघर्ष नवीन ठिकाणी करावा लागलेला आहे. आता काय मला माझ्या जवळचंच गाव आलेलं आहे, नरेगाव म्हणून मला डायरी आणि नरे असा प्रभाग झालेला आहे. त्याच्यामुळं मला काय अवघड आहे असं काय वाटत नाही.
पण एवढ्या मोठ्या प्रमाणात आता तुम्ही पक्षाच्या कार्यालयात आला, तुम्हाला सगळी एवढी सगळा क्राऊड बघून काय वाटतंय?
नाही,
का पसंती भारतीय जनता पक्षाला उमेदवारांची का पसंती?
भारतीय जनता पार्टी काम करणारा पक्ष आहे. कारण आत्तापर्यंत मी दोन तीन पक्षामधून आलेलो आहे. आता भाजपमध्ये पाठीमागच्या पंचवार्षिकमध्ये हे होतो, आता परत भाजपकडूनच तिकीट मागतो आहे. पण अतिशय उत्साह चांगला आहे आणि सगळेच कार्यकर्ते उत्साहाने कामाला लागलेले आहेत. त्यामुळं शंभर टक्के भारतीय जनता पार्टीचा तर महापौर असणारच आहे. भारतीय जनता पार्टीचीच सत्ता पुणे महानगरपालिकेत येईल
तुम्ही कामाच्या जोरावर तिकीट मागताय.
शंभर टक्के. आत्तापर्यंत जी मी काय कामं केलेली आहेत त्या जोरावरतीच आपण तिकीट मागतो आहे. आणि सगळे जे कार्यकर्ते आहेत त्यांचा उत्साह पाहता किंवा आपले भारतीय जनता पार्टीचे काम पाहता, नरेंद्र मोदी साहेबांचं असेल, देवेंद्र फडणवीस साहेबांचं असेल किंवा आमचे खडकवासला मतदारसंघाचे आमदार भीमराव अण्णा तापकीर असतील, यांनी जे काम आत्तापर्यंत त्या भागामध्ये केलेले आहेत तर त्या जोरावरतीच आम्ही तिकीट मागतो आहे. आणि म्हणूनच त्या भागामध्ये शंभर टक्के चार चारी नगरसेवक भारतीय जनता पार्टीचेच होतील यात ते मात्र शंका नाही.
धन्यवाद सर. तर आपण पाहिलं की मोठ्या प्रमाणावरती एक पाहायला मिळतंय आपल्याला, मोठा प्रतिसाद मिळतोय या ठिकाणी. फॉर्म भरण्यासाठी अतिशय मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली या ठिकाणी. तुम्ही आतमध्ये बघू शकता, सगळीकडं फॉर्म भरायचं काम सुरू आहे. अतिशय अतिशय मोठ्या प्रमाणावरती दिसतंय तुम्हाला की फॉर्म चुकू नये यासाठी काळजी घेतली जाते. तुम्ही कुठनं इच्छुक आहेत?
प्रभाग क्रमांक चोवीस.
ओके, मग कॉम्पिटिशन जोरात आहे.
कॉम्पिटिशनशिवाय मजाच येणार नाही ना. इलेक्शन जोरात व्हायला पाहिजे, त्याशिवाय कसं होईल?
अजून काय बोला की.
बरं, नाही पण आज तुम्ही कार्यालयात आला, एका एका प्रभागात साठ साठ सत्तर सत्तर इच्छुक आहेत असं सांगितलं.
भारतीय जनता पार्टी आता ही मोठी झालेली पार्टी आहे, त्यामुळं ते त्यामुळं ते सर्व आणि जे भारतीय जनता पार्टीचा पक्ष ठरवते ज्याला संधी द्यायची त्याचं आम्ही काम करू.
बरं, ठीक. आता तुम्ही कुठनं इच्छुक आहात?
मी प्रभाग तेवीस अ मधनं इच्छुक आहे, रविवारपेठ नानापेठ.
बरं, तुमच्या प्रभागात काय परिस्थिती आहे?
प्रभागात चांगली अनुकूल परिस्थिती आहे भाजपला.
हां
गेले आम्ही सात वर्ष जनसंपर्क सेवा चालवतो आहे, त्यामुळं आम्ही आम्हाला चांगली परिस्थिती आहे.
हां नाही, आज इच्छुक म्हणून तुम्ही अर्ज दाखल करण्यासाठी आलेला आहात, गर्दी प्रचंड आहे, काय काय वाटतं?
वाटतंय म्हणजे मला असं वाटतं की कार्यकर्त्यांचा उत्साह जास्त आहे, पण आपण पक्ष म्हणून म्हणतो की सगळ्यांनाच आपण तिकीट देऊ शकत नाही. तर माझी म्हणजे पक्ष म्हणून म्हणायला गेलं तर आपण म्हणतो की एक आपल्या कामाला न्याय मिळाला पाहिजे तर सगळ्या ह्याच्यात. तर मला असं वाटतंय एक पक्षाच्यातनं पण मला एक संदेश द्यायचा आहे कार्यकर्त्यांसाठी पण आणि पण की सगळ्यांनाच तिकीट मिळालं जात नाही, पण मला असं वाटतं एक आपल्यातही विचार पाहिजे संघटनेचा वगैरे की जर आपल्याला तिकीट मिळालं तर आपण तिकिटाच्या जोमाने काम करून निवडून यायचा प्रयत्न करतो, पण इन केस आपण नाराज होऊन सुद्धा पक्षात राहायचं नाहीये की संघटना फार मोठी असते पण म्हणतो, आणि भारतीय जनता पार्टीचं आपण म्हणतो तर नेतृत्व नेहमी संघटनेच्या बाजूने राहिलेलं आहे. तर मला असं वाटतं की राजकारणात नेहमी संयम आणि संघटना या दोन विषयांवरतीच आपण पुढे गेलं पाहिजे, अशी एक विनंती मला कार्यकर्त्यांसाठी करायची आहे.
तुम्ही कोणत्या प्रभागात निवड
मी प्रभाग क्रमांक सत्तावीस मधनं नवी पेठ पर्वती.
निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक?
नमस्कार, मी स्मिता तुषार गायकवाड, भारतीय जनता पार्टी पुणे शहर ओबीसी मोर्चा सरचिटणीस आणि स्मित सेवा फाउंडेशन अध्यक्ष. मी प्रभाग सोळामधून आपलं ओबीसी महिला राखीवमधून मी अ गटातून मी इलेक्शन लढवण्यास उत्सुक आहे. आणि आमची भारतीय जनता पार्टी अशी आहे की जे सामान्य कार्यकर्त्याला म्हणजे आपले नरेंद्र मोदी जसे चहावाले होते आणि ते पंतप्रधान होत झाले, तर त्याच्यामुळे मला पूर्ण विश्वास आहे आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना ते नक्कीच संधी संधी देणार. आणि मी हडपसर परिसरामध्ये गेले साधारण दोन हजार चौदापासून रस्ता, कचरा, ड्रेनेज, महिलांसाठी वेगवेगळ्या योजना, विविध त्या हळदी कुंकू समारंभ, गुणवंत विद्यार्थी सत्कार असे बरेच कार्यक्रम करत असते. त्याच्यामुळे आणि माझा मी प्रत्येक घराघरामध्ये किंवा ह्याच्यामध्ये मी पोचलेली आहे त्या पद्धतीने, आणि त्यांना त्या पद्धतीने मला असं वाटतंय की भारतीय जनता पार्टी हे माझं काम पाहून कामाच्या बेसवर मला नक्की तिकीट देणार आणि त्याबद्दल मी शंभर टक्के हे करते.
नाव सांगा आणि किती नंबर प्रभागातनं तुम्ही लढणार?
माझं नाव नवीन सिंग आहे. मी प्रभाग नंबर तीन विमाननगर लोहगाव वाघोलीमधनं इच्छुक आहे आणि त्याच्यासाठी फॉर्म भरायसाठी आलो आहे.
आज बघितलं असेल खूप मोठ्या प्रमाणात गर्दी, तुमच्या प्रभागात हे काय तसंच चित्र आहे?
आमच्या प्रभागात जास्ती जास्ती लोक इच्छुक आहेत, ठीक आहे. तरी पण आम्हाला पूर्ण विश्वास आहे की आमचे जेवढे सिनियर ते विचार करणार की ॲक्च्युली बी जे पीचे लोक कोण आहेत, त्या हिशोबाने ते लोक डिसाईड करणार, जे करणार ते आम्हाला मान्य असेल.
तुम्हाला का तिकीट द्यावं पक्षानं?
आम्ही लहानपासनं पक्षाचं काम केलं, आमच्या पल पक्षासाठी भरपूर योगदान आहे. लहानपासनं आम्ही लहानपासनं आजपर्यंत भाजपचेच आहे आणि भाजपचेच कार्यकर्ता आलो आहे. आम्ही एक टायमाला भाजपचे ज्या टायमाला कार का कार्य करत होतो त्या टायमाला भाजपचे झेंडा धरायसाठी कोण नव्हता, त्या टायमापासून आम्ही भाजपचं काम करतो आहे. आणि आज पण मी प्रत्येक क्षेत्रामध्ये वेगळे वेगळे म्हणजे याच्यावरती काम केलेलं आहे. आता सध्या मी भाजपच्या महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आहे, उत्तर भारतीय मोर्चाचं.
ठीक आहे सर.
नीरजजी, प्रचंड असा प्रतिसाद मिळतोय, कशा पद्धतीची तयारी चालू आहे?
भारतीय जनता पार्टीने आज आणि उद्या दोन दिवस भारतीय जनता पार्टीच्या पुणे शहराच्या कार्यालयामध्ये महानगरपालिकेच्या इच्छुक उमेदवारांसाठी निवडणुकीचे अर्ज देण्याची व्यवस्था केली आहे आणि आज आपण सकाळी दहा वाजता सुरुवात केली. आत्तापर्यंत जवळजवळ दोन हजार इच्छुक उमेदवारांनी हे अर्ज घेतलेले आहेत आणि ते भरून आमच्याकडे देत आहेत. तोबा गर्दी म्हणजे प्रचंड उत्साह कार्यकर्त्यांमध्ये आहे, कारण महानगरपालिकेची ही निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, त्यामुळे सर्वत्र आपल्याला उत्साह पाहायला मिळतोय. उद्या पण आपण दिवसभरामध्ये हे अर्ज देणार आहेत आणि भारतीय जनता पार्टीने विनामूल्य अर्ज देण्याची व्यवस्था केलेली आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांचा उत्साह हा आपल्याला या निमित्ताने पाहायला मिळतो.
ज्या पद्धतीने उत्साह आहे त्या पद्धतीने स्वबळाची तयारी आहे का?
नाही, आम्ही तरी प्रत्येक प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार कोण असेल या दृष्टीने चाचपणी सुरू केली आहे. एक्केचाळीस प्रभागांमध्ये आम्हाला दिसते की भारतीय जनता पार्टीकडं सक्षम माणसं आणि उमेदवार येताना दिसत आहेत. शेवटी महायुतीला अनुकूल आम्ही आहोत. राज्याच्या भारतीय जनता पार्टीने जो निर्णय केला जाईल त्यानुसार आम्ही पुढच्या वाटचाली करू. आम्ही महायुतीच्या माध्यमातून लढायला तयार आहोत, पण शेवटी भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते जो निर्णय घेतील, ज्या पद्धतीने आम्हाला सूचना येतील त्यानुसार आम्ही कार्यवाही करू.
एवढा अभूतपूर्व प्रतिसाद का मिळतोय असं तुम्हाला वाटतं?
काय काय
हा प्रतिसाद का आहे असं तुम्हाला वाटतं? काय?
कारण देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचं सरकार काम करते, राज्यात आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली सरकार काम करते.
भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जो विकास या देशामध्ये, राज्यामध्ये पाहायला मिळतोय आणि पुण्यात सुद्धा भारतीय जनता पार्टीचं जे संघटन आहे याच्यावरती एक विश्वास सामान्य कार्यकर्त्यांचा आहे आणि त्यांना खात्री आहे की पुण्यामध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीची सत्ता येणार आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची रीघ ही या शहराच्या कार्यालयात आपल्याला पाहायला मिळते.
जर स्वबळाचा निर्णय अ, वरनं आला तर तुम्ही कसे तयार आहात आणि कशा पद्धतीने तुम्ही लढणार आहात?
मी आपल्याला सांगितलं की एक्केचाळीस प्रभागांमध्ये आमच्याकडे आत्ता अर्ज येत आहेत आणि मोठ्या प्रमाणात एकेका प्रभागामध्ये साठ, सत्तर, ऐंशी, शंभर अशा पद्धतीने अर्ज येत आहेत. त्याच्यामध्ये आम्ही क्षमता, निवडून येण्याची क्षमता, सामाजिक समीकरण, भौगोलिक समीकरण हा सगळा विचार करून उमेदवारीचा निश्चित मला असं वाटतं की निर्णय केला जाईल. भारतीय जनता पार्टीची एक कोर कमिटी या विषयामध्ये बसेल आणि नंतर प्रदेशाकडे या नावांची शिफारस करून पाठवण्यात येईल.
सर, जेवढं इच्छुक जास्त तेवढं कॉम्पिटिशन जास्त, तर मग याचं काय कसं करणार आहात? कारण तुम्ही आत्ता सांगितलं की एका प्रभागातनं साठ साठ अर्ज येत आहेत,
नाही, स्पर्धा ही तर राहणारच, पण शेवटी उमेदवारी चार जणांना मिळणार आहे आणि कार्यकर्त्यांची ही मानसिकता नक्की आहे, परंतु स्पर्धा तर निश्चित राहणार. स्पर्धा असली तरी ती खेळीमेळीच्या वातावरणात राहील याची काळजी आम्ही घेऊ.
कुठून इच्छुक आहात लढण्यासाठी?
भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक सत्तावीस अ अनुसूचित जाती नवीपेठ पर्वती या भागातनं मी भारतीय जनता पार्टीकडनं उमेदवारी मिळवण्यासाठी इच्छुक आहे. दोन हजार बारा ते दोन हजार सतरा नगरसेवक होतो, परंतु दोन हजार सतरा ते पुढं नगरसेवकची इलेक्शन झालेलं आहे. या काळातसुद्धा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अनेक उपक्रम प्रभागामध्ये राबवण्याचं काम केलं, त्याच्यामुळं मी प्रबळ दावेदार ठरतो.
आपण पाहिलं की मोठ्या प्रमाणावरती फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे आणि पहिल्या दिवशी दोन हजार अर्ज घेऊन गेलेले आहेत लोक, असं त्यांच्याकडनं माहिती देण्यात आलेली आहे. आपण राष्ट्रवादीची माहिती घेतली तर दोनशे त्रेसष्ट फॉर्म त्यांच्याकडनं घेऊन गेलेले होते. शिवसेना जी उद्धव ठाकरेंची आहे त्याच्याकडनं दोनशे त्रेपन्न फॉर्म पहिल्या दिवशी घेऊन गेलेले लोक आपल्याला पाहायला मिळाले होते. परंतु भारतीय जनता पक्ष हा एकमेव असा पक्ष आहे ज्याच्याकडनं एक शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे असे नाही, तब्बल दोन हजार लोकांनी पहिल्याच दिवशी फॉर्म या ठिकाणी घेऊन गेले. त्यावरून आपल्याला उमेदवारांना काहीही करून भारतीय जनता पक्षाकडनं उमेदवारी मिळवायची हे यातनं दिसतंय. तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.